वीरशैव गवळी समाजाचे आराध्य दैवत परमपूज्य श्री महादूअप्पा महाराज देवर्षी यांची एकशे त्रेचाळीसावी जयंती मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. तुळजापूर वेस येथे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते परमपूज्य श्री महादूअप्पा महाराज देवर्षी यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी माजी नगरसेवक जगदीश पाटील, संजय कोळी, गवळी समाजातील नेते मनोज मलकुनाईक, शिवपार्वती प्रतिष्ठान अध्यक्ष आनंदराजे साठे, तुळजापूर वेस युवा गवळी समाज संस्थेचे संस्थापक बबलू अंजिकाने, अध्यक्ष सागर दहीहंडे, ज्येष्ठ बांधव केदार जानगवळी, किसन अंजिकाने, सिद्धू बडवणे, संतोष रानसर्जे, शंकरा रानसर्जे, शिवा बडवणे, सतीश मलकुनाईक, कृष्णात झिपरे, सचिन अंजिकाने, शिवाजी रानसर्जे सर, श्याम अंजिकाने, शुभम उत्से, प्रवण मलकुनाईक, लिकेश गुगरे, गणेश बाघानगरे, राम अंजिकाने, नागेश पंगुडवाले, यश रानसर्जे, विनोद बडवणे, मनोज अंजिकाने, प्रेम अंजिकाने, आनंद बडवणे, ऋषी बागानगरे आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.